Happy Haldi Kumkum Parijat.
Winner of the game is here.
फुलांचा गजरा गुंफतो माळी.
लक्ष्मणरावांचं नाव घ्यायला मला बाई विशेषच वाटतं.
लाइक करो, सब्सक्राइब करो, चैनल को वीडियो भी दिखाओ.
Hello everyone, welcome to our YouTube channel, ज्याचं नाव आहे KaVish. तर आज मी अशी छान तयार झाली आहे, कारण आज आहे आमच्या बिल्डिंगचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम. तर चला तर भेटूया तिकडे. अतिशय सुंदर रांगोळी काढली आहे ऋतुजाने. सगळ्यांनीच थोडी थोडी हेल्प केली आणि सगळे आता रेडी व्हायला गेल्यात. ऋतुजा एकटी असल्यामुळे बिचारी ती रांगोळी काढते. कधी आलात?
4 वाजता.
खूप दिवसांनी आलात काकी आणि सगळ्या सुंदर सुंदर दिसताय.
हो.
हा गेम असा आहे की खाली 6 थर लावायचे आणि त्याच्यानंतर 5, 4, 3, 2, 1. आणि जो जिंकेल त्याला पैठणी आहे. कोणाकडून? यांच्याकडून, तुमच्याकडून पैठणी ना?
पैठणी नाहीये, फक्त पैठणीचा ब्लाऊज भेटणार आहे. पैठणी तुम्ही घ्या.
हा, पैठणीचा फक्त ब्लाऊज भेटणार आहे. सो कुणाला जिंकायचं त्यांनी या.
पैठणी.
इथे आहेत आमच्या रेणुका काकी
हळू बरं का, थोड्याने जास्त.
आणि गिफ्ट्स पण भरपूर काय काय दिसत आहेत.
25 सेकंद.
जिंकायची यांना नेहमीच सवय आहे, तर बघूया आता काय करतायत.
ते पारिजात मध्ये होते तेव्हा जिंकत होते, आता पारिजात सोडलं तर शक्यता कमी आहे जिंकायची.
ननंदबाई माझी भारी आहे हो.
किती सेकंद?
सर्वांनी ऐका, जिच्या हातात जास्त बांगड्या ती विनर.
हो भाई.
कोणाच्या हातात सर्वात जास्त बांगड्या आहेत?
तुझ्याच आहेत.
माझ्या नाही, मी नाही.
यांच्या दिसतंय जास्त, यांच्या दिसतंय.
मोजा आणि सांगा किती.
आणि winner of the game is 27 बांगड्या त्यांच्या दोन्ही.
त्यांचे 27.
37 आहे माझ्या. सगळ्या दोन्ही हाताच्या.
हा, आनंदी विनर.
विनर चेंज झाले आहेत आणि यांच्या हातात होत्या 36 बांगड्या.
फुलांचा गजरा गुंफतो माळी, सुनील रावांचं नाव घेते पारिजातच्या हळदी कुंकाच्या वेळी. त्याच्यात शंकरपाळी, लाडू, एनी स्नॅक्स काही पण ठेवू शकता.
एका ह्याच्यात सोनं ठेवा, एका ह्याच्यात पैसे पण ठेवू शकता.
चांदी पण ठेवा, ज्वेलरी ठेवू शकता.
आणि याच्यात काय गेम याच्यामध्ये?
नाव घ्या आता.
नाव तर नाही बाई.
बाबासाहेबांच्या फोटोला हार घालते वाकून, मोहनरावांचं नाव घेते, सगळ्यांचा मान राखून.
नाव घेते, नाव घेते. केळीचं पान कसं टराटरा फाटतं, केळीचं पान कसं टराटरा फाटतं आणि लक्ष्मणरावांचं नाव घ्यायला मला बाई ईशेषच वाटतं.
हळदी कुंकवाचं निमंत्रण मिळालं काल, महादेवरावांचं नाव घेते, कुंकू लावते लाल.
कोण आहे नेक्स्ट?
मुंबईची मम्मा देवी, कलकत्त्याची कालिका, रवींद्राचं नाव घेते, शिवसाडाची बालिका.
और कोई हिंदी में लो, कोई नहीं चलेगा.
नाव आम्ही घेतो.
एक नंबर, that's the spirit.
गणपतीच्या मंदिरात दुर्वा वाहते वाकून, मंगेशरावांचं नाव घेते, सर्वांचा मान राखून.
क्या बात.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, सूरजरावांचं नाव घेते, पत्नी या नात्याने.
घे काहीतरी.
अरे खरंच नाही. संतोष भंडारे.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, महादेवरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर एक माहेर. राजेश रावांचं नाव घेते, मला मिळालं सौभाग्याचं आहे.
क्या बात है.
मुंबई की मुंबा देवी, कलकत्ते की कालिका और संजय शाह की नाम लेती और अमरनाथ शाह की बालिका.
संसार वर्ड आहे आणि उखाणा घेत आहेत विद्यानिकम.
विद्यानिकम.
राजेश आणि विद्याचा संसार झाला चालू आणि दोघांचे भांडणं चालू असताना मी घेते माघार. हे नाही, यमक नाही.
नीलवाणी आकाशात चमकता चाहूल, नीलवाणी आकाशात चमकता चाहूल, महादेवरावांच्या संसारात पडले माझे पाऊल.
चांद और सूरज से आकाश पूरा होता है, वैसे ही दामोदर जी से मेरा लाइफ पूरा होता है.
मोबाईल आरसा, मोबाईल मोबाईल आरसा, out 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 out.
आरसा ते पण आउट.
आरसा आरसा.
लेट केलं थोडं.
आरसा मोबाईल, आरसा मोबाईल मोबाईल आरसा.
मैं बोली, मेरे को बोले ये
आरसा मोबाईल मोबाईल आरसा मोबाईल मोबाईल आरसा आरसा मोबाईल मोबाईल आरसा मोबाईल आरसा.
काळजातुनी सुगंध वेचता, काळजातुनी सुगंध वेचता, स्वप्न साजिरे भात पेरता, स्वप्न साजिरे भात पेरता, सोहळे असे मनात रंगता, घन बरसू लागे जरा, त्यात वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा. हो हसून पाकळ्या उन्हात नाहती, हसून पाकळ्या उन्हात नाहती, सुखातल्या क्षणी फुले शहारती, सुखातल्या क्षणी फुले शहारती, गुज आपुले मनास सांगता, होई ऋतुला जरा, त्यात वाटेवरी मोगरा, त्यात वाटेवरी मोगरा.
चलो हाँ, मंडल की तरफ से डिसाइड किए थे कि केक रखेंगे और पार्टी करेंगे महिला मंडल.
बहुत अच्छा बना. आपका नाम बताओ.
मधु.
ओके, तो केक खूपच छान बनवलाय त्यांनी.
खा लो अभी, खा लो, बहुत अच्छा है.